महत्वाच्या घडामोड पाहूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे राळेगाव तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी चक्काजाम करून निवेदन सादर करण्यात आलंय. राळेगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी विद्यमान पूर्वीच्या सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, पण जवळपास एक वर्ष उलटूनही या विषयावर कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी सततच्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, उत्पादन खर्चातील वाढ यामुळे आर्थिक संकटात सापडला आहे. पिकांचे भाव हमी भावापेक्षा कमी मिळत असून उत्पादन खर्च वसूल करणं देखील आता कठीण झालंय. महत्वाची बातमी आपण शेतकरी संदर्भात पाहतोय. शेतकरी व ग्रामीण भागाने उपजीविकेचे प्रमुख साधन असलेल्या शेतीतील उत्पन्नाला हमी भाव, योग्य बाजार नसल्याने बहुतांश शेतकरी बँक व सावकाराकडील कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत. अनेकांना थकबाकीमुळे नोटिसा, जप्ती कारवाई कारवाईकडून तर आत्महत्येचे टोकाचे निर्णय घेतले जात आहे. दिवसेंदिवस त्याचे आकडे आता वाढले आहे. तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने उपजिल्हा प्रमुख विनोद काकडे यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख विजय पाटील, उपतालुका प्रमुख प्रशांत वारहेकर, महिला आघाडी शहर प्रमुख पार्वता मुखरे, हेमंत वाभिटकर, संजय पवार, अमोल राऊत, वैभव लोणार, ऋषभ दरोडे, कृष्णा मडावी, अखिल निखाडे, बाबाराव मेश्राम, निखिल देटे, प्रणय मुडे, विशाल वरुटकर, किरण बिटे, सूरज कोटरांगे, धनराज श्रीराम, नामदेव कुमरे, शंकर गायधणे, सुनील सोनटक्के, गजानन कामारकर, कुणाल महाजन, श्रीकांत बोबडे, श्याम शेळके, हनुमान डाकूर इत्यादी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरेश राऊत, यवतमाळ.